सोलापूर शहर दक्षिणची जागे जागेचा विषय आला तर शिंदे शिंदेसाहेब त्या जागेवर मुख्यमंत्री झाले त्या ठिकाणी आनंदराव देवकर आमदार झाले दिलीपराव मला तिथे त्या ठिकाणी आमदार झाले दक्षिण जागा आमची असताना सुद्धा आम्ही सर्व लोक शांत होतो परंतु काल तू जी भाषा या शर्धापुळीने केली त्याला मला एक सांगायचं आहे एकीकडे उद्धव ठाकरे एक सज्जन माणूस शिवसेनेचं नेतृत्व करतो आणि असल्या या फालतूक माणसाला शिवसेनेचा उपनेता केला आणि उद्धव एक एक प्रकारे बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा एक प्रकारे अपमान झालेला आहे तिकीडं सोलापूरमध्ये निष्ठावंत सैनिक असताना अशा या खंडणीखोर ते पैसे देऊन तिकीड विकत देणाऱ्या या माणसाला आपण उपनेता केला या या यामध्ये शिवसेनेची खूप मोठी शोकांतिका आहे सोलापुरामध्ये वाळू तस्करी व तसेच खंडणीखोर बलात्कारी अशी विविध गुन्हाने गाजलेला हा शरद कोळी याला सांगायचं आहे तुझ्या ऑफिस तू काल जे वक्तव्य केला गाडी फोडील मी तुला आज सांगतो तुझ्या ऑफिस समोर मी आज बोललोय तुझी गाडी ज्या दिवशी त्या ऑफिस मध्ये समोर थांबेल त्या दिवशी तुझी गाडी फोडल्याशिवाय हा यो काँग्रेसचा कार्यकर्ता शांत बसणार